भूमिपुत्र शेतकरी संघटना कारंजा तालुक्याच्या वतीनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000ची मदत मिळावी यासाठी भूमिपुत्रचे संस्थापक तथा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री विष्णुपंत भुतेकर साहेब, वाशिम तालुका अध्यक्ष संतोष सुर्वे, जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी बोरकर, कारंजा तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील लांडकर, उपाध्यक्ष रवी पाटील लाहे, युवा अध्यक्ष सतीश मालवे, ग्रामीण प्रवक्ता किशोर डहाके, हर्षद पारे, गजानन अहमदाबादकर, राजू पाटील मानके, नारायण तायडे, प्रणव गावडे यांच्या उपस्थितीत मागणी करण्यात आली. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषद घेण्यात आली व आज तालुका अध्यक्ष यांनी पहिली सही स्वतःच्या रक्तानं केली. कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 अनुदान मिळावं यासाठी तालुक्यात सह्यांची मोहीम आजपासून सुरू केली आहे, असं कारंजा मानोरा प्रतिनिधी देवेंद्र पाटील लांडकर यांनी कळवलंय.